नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर आमच्या नऊ वर्षाच्या N M K one golden सीताफळ बागेला आज आम्ही ड्रिपमधून आज आम्ही ड्रिपमधून बागेसाठी कॅल्शियम बोरॉन देत आहे. तर कॅल्शियम नऊ वर्षाची बाग असल्यामुळे एकरी पाच किलो देत आहे calcium plus boron mix bag. तर एकरी पाच किलो देत आहे बागेसाठी. तर कॅल्शियम बोरॉननी जी जी फळे निघतात ती साईजला गोल तयार होतात व याचा दांडासुद्धा मजबूत होतो, जेणेकरून फळगळ होत नाही. त्यासाठी आज कॅल्शियम बोरॉन द्यायचे चालू आहे आहे तर या बागेला आम्ही नऊ मेला पाणी दिलेले होते व त्यानंतर एक आठ आठ ते दहा दिवसापूर्वी आम्ही याचा शेंडा खोडून घेतलेला घेतलेला आहे ह्या बागेचा. तर शेंडा खोडल्यामुळे सेटिंग चांगले झालेले आहे. तर या झाडाला जे झाडे आम्ही रिकट घेतलेले आहेत त्याला दहापासून सेटिंग आहे. दहापासून जी कडेची जी झाडे आहेत ज्याला साईडला ब्रँचेस जास्त आहेत त्याला साधारणतः एकशे वीसपर्यंत सेटिंग आहे व जी रिकट घेतलेली आहे त्याला दहा, वीस, तीस, साठ, सत्तर अशी सेटिंग आहे. तर आम्ही काडी तयार करण्यासाठी याचा रिकट घेतलेला आहे, गेल्या वेळेसच्या व्हिडिओत मी सांगितलेले त्याप्रमाणेच. तर आपण.